श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर सात. ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञ लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभोद्भवम्. श्लोक नंबर आठ. एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुंडरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा. आता या श्लोकांचा मराठीतून अर्थ पाहूया. ब्राह्मण, तप, ज्ञान आणि श्रुती यांचा हितकारी अशा सर्व धर्म जाणणारा, लोकांची कीर्ती वाढवणाऱ्या सर्व लोकांचा स्वामी, सर्व भूतांचे परमकारण, भूतमात्रांची उत्पत्ती व पोषण करणाऱ्या भगवान वासुदेवांचे भक्तिपूर्वक गुणसंकीर्तन करून नेहमी त्यांची स्तुती व पूजा अर्चा करावी. या धर्माला मी इतर सगळ्या धर्मांपेक्षा श्रेष्ठ मानतो. जय हरी.